नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना स्वागत करते Stitch_with_me या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपण अगदी फिनिशिंगमध्ये ब्लाऊज शिवायला तर शिकलेलो आहोत, पण जेव्हा आपण त्या ब्लाऊजला हाताने लूप तयार करतो त्यावेळेला त्याची जी फिनिशिंग असते ती अजूनच जास्त उठून दिसते. तुम्हाला जर वाटत असेल की कस्टमरने अगदी हसत खेळत तुम्हाला जास्त पैसे द्यावे, तर ब्लाऊजला जास्त फिनिशिंग येण्यासाठी तुम्ही जर अशा पद्धतीने लूप तयार केले तर नक्कीच तुमचा कस्टमर खुश होणार आहे. लूप तयार करण्यासाठी इथे मी 5 ठिकाणी मार्किंग करून घेतलंय. सर्वात खालचं लूप आपण तयार करणार आहोत पहिले. त्यासाठी सर्वात शेवटचा जो पॉइंट आहे त्या ठिकाणी मी सुई काढून घेतली. आता आपल्याला जेवढं लूप तयार करायचंय त्या ठिकाणी इथे सुई मी टोचते. खालच्या बाजूने या ठिकाणी सुई बाहेर आल्यानंतर आपण जो सुरुवातीला धागा बाहेर काढलेला आहे त्या ठिकाणापासून ही जी सुई आहे ती आपल्याला वर काढायची आहे. सुई वर काढत असताना आपल्याला ती पूर्ण वर काढायची नाहीये, ती तशीच ठेवायची आहे. आता हा जो धागा आहे याचा आपल्याला गाठी मारायच्या आहेत. हा धागा या साईडने करून घेते पहिले. सुरुवातीला एकदम हळूवारपणे तुम्हाला इथे मी दाखवते. अशा पद्धतीने हाताच्या बोटांनी दोऱ्याला आपल्याला वेढा द्यायचा आहे, म्हणजे असा दोऱ्याचा वेढा तुम्हाला दिसेल. आता हा जो दोऱ्याचा वेढा आहे तो आपल्याला सुईमध्ये टाकायचा आहे आणि दोऱ्याचा खालचा हा जो पदर आहे तो अशा पद्धतीने आपल्याला ओढून घ्यायचा आहे. आता पुन्हा अशाच पद्धतीचा दोऱ्याचा वेढा आपल्याला तयार करायचा आहे आणि हा जो दोऱ्याचा वेढा आहे तो सुईमध्ये टाकायचा आहे आणि खालचा धागा आपल्याला अशा पद्धतीने ओढून घ्यायचा आहे. फक्त दोऱ्याचा हा जो वेढा आहे हा वेढा जर तुम्हाला घेता आला तर तुम्हाला हे लूप जे आहे ते अगदी सहजपणे तयार करता येईल. आता हे तुम्हाला समजावं म्हणून अगदी सावकाशपणे हा जो वेढा आहे तो खाली टाकून मी तुम्हाला दाखवते. पण आपण पुढे अगदी फास्टमध्ये हे कसं करायचं ते सुद्धा बघणार आहोत. अशा पद्धतीने लूप तयार करणं म्हणजे अगदी सोपं काम आहे. फक्त ज्या पद्धतीने मी सांगितलेलं आहे तसं जर आपण अगदी स्टेप बाय स्टेप केलं तर एकदम परफेक्ट लूप आपण तयार करू शकतो. आपल्याला जेवढं लूप तयार करायचं आहे तेवढे वेढे झाल्यानंतर आता ही जी सुई आहे ती आपल्याला बाहेर काढायची आहे. त्यासाठी इथे मी हे जे वेढे आहे ते पहिले पॅक पकडून ठेवले एका हाताने आणि त्यानंतर ही जी सुई आहे ती आपल्याला ओढून घ्यायची आहे. सुईचा धागा ओढत असताना डाव्या हाताने मी आपण जे वेढे तयार केलेले होते ते पहिले पॅक पकडून घेतले आणि त्यानंतरच हा जो धागा आहे तो ओढायला सुरुवात केली आहे. तो धागा ओढल्यानंतर अशा पद्धतीने दिसेल. त्यानंतर पुन्हा आपल्याला हा जो धागा आहे तो अशा पद्धतीने ओढायचा आहे. धागा ओढत असताना त्यामध्ये गाठ पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. पूर्ण धागा ओढून झाल्यानंतर अशा पद्धतीने लूप तयार होईल. हा धागा घट्ट ओढून घ्यायचा आहे.
त्यानंतर हा जो पॉईंट आहे या ठिकाणी आपल्याला सुई बाहेरच्या बाजूने घ्यायची आहे. हे जे लूप तयार केलेलं आहे हे अगदी सैल पण नसावं आणि घट्ट पण नसावं, कापडाला टच होईल अशा पद्धतीने ते ठेवायचं आहे आणि मागच्या बाजूने गाठ मारून पक्क करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे जे लूप आहे हे तयार झालेलं आहे. आता आपल्याला दुसरं लूप तयार करायचं आहे. ज्या ठिकाणी आपल्याला लूप तयार करायचं आहे त्या ठिकाणाहून सुई पहिले मी असं काढून घेते. त्यानंतर आपल्याला जिथपर्यंत लूप हवं आहे त्या ठिकाणी सुई टोचायची आहे आणि ज्या ठिकाणाहून धागा बाहेर आलेला आहे त्या ठिकाणाहून ती काढायची आहे. या ठिकाणी बऱ्याच जणांची चूक अशी होती की ते काय करतात, सुई पूर्ण बाहेर काढतात, तर ती पूर्ण बाहेर काढायची नाहीये, अशा पद्धतीने ती तशीच ठेवायची आहे. आणि त्यानंतर आपण जसे वेढे दिले होते धाग्याला तसे वेढे द्यायचे आहेत आणि ते सुईमध्ये टाकायचे आहेत. पहिलं लूप तयार करत असताना तो वेढा आपण कशा पद्धतीने दिला होता ते मी तुम्हाला दाखवलं होतं. सुरुवातीला धाग्याला वेढा कसा द्यायचा ते आपल्याला कळालं की त्यानंतर आपण हे हाताने असं डायरेक्ट वेढा तयार करून सुईवर टाकू शकतो. आणि हे जे काम आहे ते अगदी सहज सोपं काम आहे. सुरुवातीला आपण हे लूप जेव्हा तयार करतो त्यावेळेला एक लूप तयार करण्यासाठी जास्तीत जास्त 2 ते 3 मिनिट लागतात, पण आपली जेव्हा प्रॅक्टिस होते त्यावेळेला ते तयार करण्यासाठी 1 मिनिटसुद्धा पुरेसा असतो. तर अशा पद्धतीने ही सुई मी ओढून घेतली आहे. कापडाला हे टेकून राहील अशा पद्धतीने ते लूप ठेवायचं आहे आणि मागच्या बाजूने पुन्हा पक्क करून घ्यायचं आहे. पहिले सुरुवातीला हाताने मी जे लूप तयार करायची ते थोड्या वेगळ्या पद्धतीचे असायचे आणि त्याला खूप वेळ लागायचा, त्यामुळे मशीनवर लूप तयार करणंच मला खूप सोयीस्कर वाटायचं. पण हळूहळू माझ्या असं लक्षात आलं की आपण जर हातानेच ब्लाऊजला लूप तयार केले तर ब्लाऊजची जी फिनिशिंग आहे ती अजूनच उठून दिसते. पण लूप तयार करायला तर खूप जास्त वेळ लागायचा, त्यामुळे कंटाळासुद्धा यायचा. पण जेव्हापासून अशा पद्धतीने मी लूप तयार करायला लागले आहे तर खरं सांगायचं तर आपल्याला हुक लावायला सुद्धा जास्त वेळ लागतो, त्यापेक्षा सुद्धा खूप कमी वेळ ही लूप तयार करण्यासाठी लागतो. हे लूप तयार करताना फक्त एकच गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे आपल्याला कोणत्या ठिकाणी सुई टाकायची आहे आणि कोणत्या ठिकाणाहून काढायची आहे हे व्यवस्थित कळालं पाहिजे. आणि धाग्याचा जो वेढा आहे तो तर सोपाच आहे. हे जर आपल्याला अगदी व्यवस्थितपणे कळालं तर ज्याप्रमाणे प्रोफेशनल ब्लाऊजला लूप तयार केलेले असतात त्याप्रमाणे आपण लूप तयार करू शकतो. या पद्धतीने लूप तयार करण्याचा एक फायदा तुम्हाला अजून सांगावासा वाटतोय मला. आपण जेव्हा अशा पद्धतीने छान असे लूप तयार करतो त्यावेळेला आपल्या ब्लाऊजला तर फिनिशिंग येते, पण कस्टमरसुद्धा इतका सॅटिस्फाईड असतो की शिलाई देण्याच्या बाबतीमध्ये ते अजिबात घासाघीस करू शकत नाही. आपण कितीही भारी ब्लाऊज शिवू द्या, परंतु आपण जर मशीनवरच लूप तयार केलेले असले तर त्या ब्लाऊजची जी फिनिशिंग आहे ती कुठेतरी कमी पडते.
काही ब्लाऊज जे असतात ते डिझायनर असतात, त्यामुळे त्याची जी शिलाई आहे ती सुद्धा आपण जास्त घेत असतो. पण आपण एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, ज्या वेळेला आपण ब्लाऊजची शिलाई जास्त घेत असतो त्यावेळेला आपण सुद्धा कस्टमरला काहीतरी देणं लागतो. तुम्हाला जर खरंच वाटत असेल की तुमच्या कामामध्ये फिनिशिंग असायला हवी, तुमचा जो क्लायंट आहे तो खुश असायला हवा, तर मी सजेस्ट करेल की तुम्ही अशा पद्धतीने हातानेच लूप तयार करत चला. आणि तुम्ही खरंच एकदा ट्राय करून बघा आणि मला एकदा कमेंट करून सुद्धा सांगा की तुम्हाला हे जमलंय की नाही आणि खरंच सोपं वाटलंय की नाही. आणि या ठिकाणी मी अगदी 100% तुम्हाला गॅरंटी देऊ शकते की ज्या वेळेला तुम्ही हे करून बघाल त्यावेळेला व्हिडिओ बघता बघता तुम्ही अगदी पहिल्या प्रयत्नामध्ये अगदी सुंदर लूप असं तयार करू शकता. बरं, आता हे लूप तर आपण अगदी छान पद्धतीने तयार करून घेतलं. इथे तुम्ही पाहू शकता एकदम सारखे असे हे लूप तयार झालेले आहेत. पण मी ज्या पद्धतीने हुक लावते त्या पद्धतीने हुक लावायचं सुद्धा तुम्हाला एकदा मी दाखवते. बरेच जण हुक लावताना अगदी खूप जाड धागा वापरतात, खूप जास्त असं पॅक करतात, तरीसुद्धा त्यांची जी हुक असते ती सैल होते. पण मी जेव्हा हुक लावते त्यावेळेला अगदी कमीत कमी गाठी मारून पण एकदम पक्की बसणारी हुक या ठिकाणी लावते. अशा पद्धतीने जिथे हुक लावायची आहे त्या ठिकाणी हुक ठेवली. हातातला जो धागा आहे तो अशा पद्धतीने गोल फिरवायचा आणि या हुकेमधून काढून घ्यायचा आहे आणि हातातला धागा ओढायचा आहे. पुन्हा आता हा जो धागा आहे तो आपल्याला असा गोल फिरवायचा आहे आणि यामधून आता सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. प्रत्येक वेळेला सुई बाहेर काढत असताना पहिले धाग्याचा वेढा करून घेते मी आणि त्यानंतर सुई बाहेर काढते. हुकीची अलीकडची जी साईड आहे त्या ठिकाणी 2 गाठी मारल्या, त्यानंतर पलीकडची जी साईड आहे त्या ठिकाणी सुद्धा 2 गाठी मारल्या. आता सुईचं जे वरचं टोक आहे त्या टोकाच्या या बाजूने सुई टाकून इकडच्या बाजूने सुई बाहेर काढायची आहे. त्यानंतर खालच्या बाजूने धागा घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने सुई जी आहे ती आपल्याला काढायची आहे. या ठिकाणी सुद्धा आपल्याला 2च वेळा हे करायचं आहे. सुईच्या आतल्या बाजूने धागा बाहेर काढायचा आहे आणि या ठिकाणी पक्की गाठ मारायची आहे. इथे सुद्धा 2 वेळा गाठ मारल्यानंतर हुकेच्या साईडने हा जो धागा आहे या ठिकाणी आपल्याला एक गाठ मारायची आहे आणि हे पक्क करून घ्यायचं आहे. इथे आपण एकच गाठ मारली तरी सुद्धा ती पक्की बसते. तर अशा पद्धतीने 4 पदरी दोरा घेऊन मी प्रत्येक ठिकाणी फक्त 2-2च गाठी मारल्या आहेत आणि हुक लावल्या आहेत. आता हुक आणि लूप लावत असताना एक महत्त्वाची गोष्ट इथे मला तुम्हाला सांगायची आहे, ती म्हणजे जेव्हा ब्लाऊज घातल्यानंतर आपण लूपमध्ये हुक अडकवतो त्यानंतर बऱ्याच जणांचं काय होतं, हुक आणि लूप पट्टीच्या इथे ब्लाऊज जो आहे तो ओढला जातो.
पण तुम्ही आता हे पाहू शकता, या ठिकाणी हे ब्लाऊज ओढलं तरीसुद्धा आपली जी पट्टी आहे ती आपल्याला ओढलेली दिसत नाहीये. तर त्याचं कारण असं आहे की जे हुक आहे ते मी थोडंसं आतल्या बाजूने लावलेत, म्हणजे पाव इंच अंतर सोडून. आणि लूप तयार करत असताना पट्टीचा जो शेवटचा पॉईंट आहे त्या ठिकाणी हे लूप तयार केलेले आहेत. लूप तयार करत असताना असं बरेच जण इथं सेंटरला करतात, तर तसे नाही करायचे, असे शेवटच्या टोकावर ते करायचे आहे. म्हणजे जेव्हा आपण त्याला हुक लावतो त्यावेळेला ते एकदम परफेक्ट बसतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट करून सुद्धा सांगा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.